नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, कृषी मंत्र्यांची पीक विमा कंपनीला आदेश. कापूस, तूर आणि कांदा पीक विमा या जिल्ह्यातील एका तालुक्यात पंचवीस हजार दोनशे एकवीस शेतकऱ्यांना वाटप होणार. हो मित्रांनो, या जिल्ह्यातील एका तालुक्यातील पंचवीस हजार दोनशे एकवीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे, असे आदेश राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीक विमा कंपनीला दिला आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील आणि कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे या संबंधित संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील छप्पन हजार सहाशे चौसष्ट शेतकऱ्यांनी कापूस, तूर आणि कांदा पिकांच्या अनुषंगाने नैसर्गिक आपत्ती व पीक विमा नुकसान भरपाई संदर्भात तक्रारी नोंदवल्या होत्या. भारतीय कृषी विमा कंपनीने त्यापैकी फक्त पंचवीस हजार पाचशे पन्नास शेतकऱ्यांची तक्रारी मान्य करून त्यांना नुकसान भरपाईची रक्कम अदा केली आणि एकतीस हजार एकशे चौदा तक्रारी रद्द केले. म्हणजे मित्रांनो, एकतीस हजार एकशे चौदा तक्रारी नाकारले, पण उर्वरित एकतीस हजार एकशे चौदा तक्रारीबाबत कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या आदेशाने गेवराई कृषी कार्यालयात सुनावणी घेण्यात आली. त्यामध्ये पंचवीस हजार दोनशे एकवीस तक्रारी मान्य केल्या असून याबाबतचा अहवाल तहसीलदार गेवराई यांनी विमा कंपनीकडे सादर केला आहे. या सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम मिळण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. म्हणजे मित्रांनो, या बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील पंचवीस हजार दोनशे एकवीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम शंभर टक्के जमा केली जाणार आहे. या भारतीय कृषी विमा कंपनीला कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी आदेश दिले आहे. मित्रांनो, तुम्ही जर या बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील शेतकरी असाल तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.